तर इथे तुम्ही पाहू शकता तयार आहे आपली गरमागरम अशी चिकन बिर्याणी. तर एकदा एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे ना, एकदम स्वादिष्ट अशी ही चिकन बिर्याणी आहे. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला इथे सुरुवात करूया. तुमचं स्वागत आहे माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी. तर चिकन बिर्याणी म्हटलं म्हणजे सर्वात आधी आलं ते कांदा. जो कांदा कुरकुरीत आपण जो चिकन बिर्याणीमध्ये वरती टाकतो तर तो आज आपण पहिल्यांदा कांदा बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि ते छान असे पातळ बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि आता त्यांची एक एक पाकळी वेगळी करून घ्यायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण कांदा असा एक एक पाकळी मोकळी झालेली आहे. आता मी त्याच्यामध्ये एक चमच इतकी साखर टाकून घेते आणि थोडंसं एक चमच इतकं मीठ टाकून घेते. त्याच्याने काय होतं, आपल्या कांद्याला पाणी सुटेल आणि कांदा असं छान कुरकुरीत पण होईल. तर असं करून मी व्यवस्थित त्याला मिक्स करते आणि दहा मिनटासाठी आपण त्याला ठेवून देऊ. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही आदल्या दिवशी पण असा कांदा बनवून ठेवू शकता. कांदा छान असा जर कुरकुरीत झाला तर तो चांगला महिनाभर राहतो, खराब होत नाही. आणि ह्या कांद्याला साखर मीठ व्यवस्थित हाताने चोळून दहा मिनिटासाठी आपण झाकण देऊन साईडला ठेवून देणार आहोत. कोणतीही बिर्याणी बनवा, त्याच्यात हा कांदा खूप महत्त्वाचा आहे, कारण जो आपण कुरकुरीत जो कांदा बनवतो तो जर व्यवस्थित झाला नाही तर एकतर तो कांदा कडू लागतो नाहीतर गोड लागतो. त्याच्यामुळं हा कांदा बनवणं खूप महत्त्वाचं आहे. इथे दहा मिनटं झाली आहेत. आता आपण पाहू शकता का कांद्याला किती पाणी सुटलेलं आहे. तर तो असा व्यवस्थित हाताने पिळून एका ताटामध्ये आपण ठेवून देणार आहोत. आणि आत्तापर्यंत तुम्ही खूप वेळा चिकन बिर्याणी बनवलेली असेल, पण एकदा ह्या पद्धतीने तुम्ही चिकन बिर्याणी बनवून बघा किती सुंदर होते ती. तर तुम्ही ह्याच पद्धतीने बनवणार. तुम्ही पाहू शकता कांद्याला किती पाणी सुटलेला होता तो. तर इथे मी दहा ते पंधरा मिनटासाठी कांदा सुकत ठेवून देते फॅनखाली. आणि हा कांदा तुम्ही उन्हात पण ठेवू शकता दहा मिनिटासाठी, काही हरकत नाही आहे.
आपला कांदा थोडासा दहा मिनिटं सुकतोय तोपर्यंत आपण इथे मी पाऊण किलो चिकन घेतलेला आहे आणि तो स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया आणि त्याला पण मॅरिनेटला ठेवूया. तर इथे मोठा असा एक चमच भरून मी अद्रक लसूण पेस्ट घेतलेला आहे, आता तो टाकून घेते. नंतर त्याच्यामध्ये आपण आता लाल तिखट टाकून घेणार आहोत. इथे तुम तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी दोन ते तीन चमचे इतकं लाल तिखट टाकतेय. लाल तिखट म्हणजे आम्ही घरी बनवलेला हा मसाला असतोय. आणि इथे आपल्या बिर्याणीला मस्त कलर आला पाहिजे म्हणून एक चमचा इतकं काश्मीरी मिरची पावडर टाकते.
लगेचच आपण त्याच्यामध्ये एक चमचा धनेपूड टाकून घेऊया आणि एक चमचा इतकं जिरापूड आणि महत्त्वाचं म्हणजे आपला चिकन मसाला. तर इथे एक चमचाभर एक ते दीड चमचा इतकं मी चिकन मसाला टाकून घेते आणि आपल्याला लगेचच याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. इथे एक ते दीड चमच इतकं मी फक्त मीठ टाकलेलं आहे. मीठ चवीपुरतं टाकायचं आहे. आणि इथे मी दही घेतलेली आहे, फ्रेश दही आहे. ही अर्धा पाव म्हणजे सव्वाशे ग्रॅम इतकी दही आहे, ही आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आणि बिर्याणी म्हटलं म्हणजे खूप पसारा असतो, खूप वेळ लागतो. तर बाकीची तयारी आपण जरी अशी आदल्या दिवशी वगैरे करून ठेवली, आधी करून ठेवली तर वेळ पण नाही लागणार आणि आपली बिर्याणी अवघ्या तासात होईलच. आणि चिकन बिर्याणी व्हायला वेळ लागत नाहीये, कारण चिकन शिजायला वेळ लागत नाहीये, तो वाफेवर शिजला जातो. तर इथे असं सगळं असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून बाकीची तयारी कर तोपर्यंत हे छान असं मुरून जाईल. याच्यामध्ये मीठ वगैरे सगळे मसाले छान या चिकनला लागतील. असं मी व्यवस्थित सगळं हे मसाल्याने हे लावून ठेवलेलं आहे. आता आपण हे बाकीची तयारी करतो. कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला लागणार आहे कांदे वगैरे चिरेपर्यंत. तोपर्यंत मी हे करून ठेवून देते. आणि तुम्हाला जमत असेल तर तुम्ही आदल्या रात्री पण हे चिकन असं मॅ मॅरिनेट करून रात्रभरासाठी पण ठेवू शकता, नाहीतर अर्धा तास ठेवला तरी चालतो. तर मी इथे अर्धा तासासाठी ठेवते, तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते. आता चिकन मॅरिनेट होतो तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर इथे मी सहाशे ग्राम इतका बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर बासमती नसेल आवडत तर तुम्ही चांदतारा वगैरे असा कोणताही जुना तांदूळ घेऊन त्याच्यामध्ये बिर्याणी बनवू शकता. तर इथे मी हे स्वच्छ करून घेतलेले आहे. आधी आपण त्याला त्या बाउलमध्ये टाकून धुवून घ्यायचं आहे आणि पंधरा मिनिटासाठी मी त्याला भिजत ठेवून देणार आहे. याला एक ते दोन पाण्यात स्वच्छ धुवून घेते. तर इथे तांदूळ मी दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून आणि तांदूळ बुडतील इतकं त्यांच्यावरती अर्धा ते एक इंच पाणी ठेवून मी त्यांना दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण त्यांना भिजत ठेवून देऊया. तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ आपले. तर तोपर्यंत आपण गॅ गॅस चालू करून गॅसवर मी पाणी ठेवलेलं आहे भातासाठी. तर आपण जितके तांदूळ घेतले त्याच्या डबलने आपल्याला पाणी ठेवायचं आहे, पाणी जास्त ठेवायचं आहे. तर त्याला मी झाकण भाताचं पाणी गरम होतो तोपर्यंत आपण ह्या बिर्याणीसाठी लागणारा थोडंसं वाटण करून घेऊया. तर वाटणासाठी काही जास्त मी घेतलेलं नाहीये. तर इथे आपण वाटणासाठी दोन मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या तुम्हाला नसेल घ्यायचं स्किप केलं तरी चालतील. एक अर्ध मूठभर पुदिना आहे आणि अर्धा मूठभर इतकी कोथिंबीर आहे, तीन हिरव्या वेलच्या आहेत, दोन काळ्या वेलच्या आहेत मोठ्या आणि इथं मीडियम साईजचे तीन टोमॅटो घेतलेले आहेत. तर हे आपण छान असं मिक्सरच्या जारमधनं फिरून घेऊया. करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता छान अशी मी स्मूथ पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण ही साईडला ठेवूया आणि पाणी छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी हे दोन ते तमालपत्र टाकून घेते. दोन काळ्या मोठ्या वेलच्या आहेत, दाणे टाकून घेते पाण्यामध्येच टाकून. दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे आहे, जास्त आहे तर इथे तीन चमच इतकं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. एक पळी इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे आपले तांदळाला मस्त शायनिंग पण येईल आणि एकदम सुटसुटीत होईल. आणि त्या अर्ध्या लिंबूचे मी दोन तुकडे केलेले आहेत आणि बी वगैरे काढलेले आहे. तर याच्यात आपण थोडंसं लिंबू पण पिळून घेऊ आणि हे सालांसकट आतमध्ये टाकून द्यायचे पाण्यामध्ये आणि छान अशी उकळी येऊन द्यायची. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण हे तांदूळ याच्यातनं काढून घेऊया. छान असे ते दहा ते पंधरा मिनिटं असे छान भिजले आहेत, तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे झालेले आहेत. आता आपण ते पाणी काढून घेऊया त्याच्यातला. ते इथे पाण्याला पण छान उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. थोडंसं पाहिजे तर याच्यातलं आपण मीठ चेक करू शकतोय. अजून मीठ याच्यात थोडासा आपल्याला अर्धा चमच भर इतकं टाकायचं आहे, कारण मीठ थोडं कमी आहे. अर्धा चमच इतकं मी मीठ टाकून घेतलं आहे. आणि आता आपण हे जे तांदूळ धुवून निथळून घेतलेले आहेत ते आपण आता याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. सावकाश करायचं, पाणी गरम आहे, उकळलेलं आहे आणि लिंबू त्याच्यात टाकल्यामुळे काय होतं, आपले तांदूळ हे व्हाईटच सफेदच राहतात आणि तुटत नाही आणि त्यांना शायनिंग पण येते. असं व्यवस्थित सगळं तांदूळ मी टाकून घेतलेले आहेत. त्यांना एकदा बस आता यांना अशा फास्ट गॅसवरच आपल्याला आणि याच्यामध्ये असे हे दोन मी चक्री फूल पण टाकून घेते, ते विसरली होती मी. तर इथे भात होतोय तोपर्यंत आपण जी मॅरिनेट केलेली भाजी आहे ती करून घेऊया. आणि कांदा लवकर सुकावा म्हणून आपण इथे ना ह्या कॉटनच्या कपड्यावरती त्याला पसरवायचा आहे. असं याच्याने थोडंसं असं दाबून घेतलं तरी चालेल, म्हणजे त्यातला पाणी जो हे झालेला आहे तो थोडासा सुकून जाईल. याला आपण असं कॉटनच्या कपड्यावरच फॅनखाली ठेवून द्यायचा. मी इथे गॅस चालू करून कुकर ठेवलेला आहे. ज्या कुकरमध्ये मला बिर्याणी बनवायची आहे तो मी गॅसवर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. आपल्याला तेल थोडं जास्तीचं टाकून घ्यायचं आहे, कारण मी त्याच्यामध्ये आधी कांदा फ्राय करणार आहे बिर्याणीमध्ये टाकायला. चार पाच पळी, कारण आपण त्याच्यामध्ये कांदा तळून घेणार आहोत. आणि तेल छान असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. इकडे आपला आधी भात चेक करूया. तुम्ही पाहू शकता छान मस्त असं सुट्ट सुट्ट झालेला आहे आणि थोडा शिजलाय का बघूया. हां, इथे भात आपला जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेला आहे. तर इथे आपण आता गॅस बंद करायचे आहे, कारण जरी आपण त्याला काढून घेतलं तरी त्याची कुकिंग प्रोसेस चालूच असते. तर इथे मी आता गॅस बंद करून घेते आणि याला आपण एका चाळणीत काढून घेऊया. माझ्याकडे ही अशी हे स्टीम करायची चाळण आहे, त्या चाळणीमध्ये मी हे भात तांदूळ भात आपला काढून घेते. पाहू शकता एकदम मस्त असं सुट्टा सुट्टा आपला भात तयार झालेला आहे आणि एकदम पांढरं शुभ्र आहे. आपण लिंबू टाकल्यामुळं तर त्याचा कलर चेंज झालेला नाहीये. व्यवस्थित काढून घेतलाय आणि लगेचच त्याच्यात थंड पाणी थोडंसं टाकून घ्यायचं. जर आपण थंड पाणी टाकलं नाही तर त्याची कुकिंग प्रोसेस चालूच राहील आणि भात जास्त शिजला जाईल आणि आपल्याला पाहिजे तसं राहणार नाही. तर मी त्याच्यासाठी त्याच्यात थंड पाणी टाकून घेतलंय. आता ते निथळतं तोपर्यंत आपण कांदा तळून घेऊ. तर इथे कांदा थोडा सुक्का झालेला आहे. हा नवीन कांदा आहे त्याच्यामुळं त्याच्यात थोडासा ओलसरपणा राहणारच आहे.
मला ह्या कुकरमध्येच हे बनवायचं आहे म्हणून मी याच्यातच हा कांदा तळून घेते. गॅसची फ्लेम फास्ट टू मीडियम अशीच ठेवायची आहे. असं सतत हात चालवत हा कांदा आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवला तरी चालेल. तुम्ही पाहू शकता कांदा आपला छान असा आता तळून झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया, कारण जास्त जर राहिला तो तर त्याला करपट लागेल तो. आपण त्याला काढून घेऊया. इथे मी ठेवण्यासाठी ताटामध्ये टिश्यू पेपर ठेवलेला आहे की जेणेकरून जो एक्स्ट्राचा ऑइल असेल तो त्याच्यात निघून जाईल. हा बघा कांदा एकदम मस्त असा तळून झालेला आहे. हा बघा पूर्ण कांदा आपला तळून झालेला आहे. आता याला थंड होऊ द्या. आता कुकरमध्ये अडीच ते तीन पळी इतकं तेल आहे. आता याच्यातच आपण हा बिर्याणीसाठी कांदा वगैरे फोडणीला टाकून घेऊया. तर इथे मी दोन तमालपत्र घेतलेले आहेत, दोन दालचिनीचे तुकडे आहेत, एक चक्री फूल आहे आणि बाकीचं साहित्य तर आपण भात बनवतो त्याच्यात टाकलेलाच होता ना. इथे मी मीडियम साईजचे दोन ते तीन कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक, ते याच्यात टाकून घेऊया आपण आधी. मग कांदा आपल्याला छान असा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि याच्यात मी थोड्याशा टेचून अशा दोन वेलच्या टाकून घेते. तुम्ही पाहू शकता कांदा छान असा गोल्डन कलरवरती आपला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जो वाटण तयार करून घेतलेला तो टाकून घेऊया. सगळं व्यवस्थित मी हा वाटण टाकून घेतला. याच्यामध्ये काजू टाकून घेऊया. याच्याने आपली बिर्याणी एकदम मस्त अशी छान असं परतून घ्यायचं आहे. मी कांदा फ्रायला जेव्हा गोल्डन कलर झाला तेव्हाच काजू टाकलेले आहेत, पण तिथली व्हिडिओ थोडीशी स्किप झाली आहे. तर आपण कांदा तळायला ठेवतो तेव्हाच काजू टाकायचे आहेत, म्हणजे ते पण छान असे परतून होतील. आणि हा आता त्याच्यात टोमॅटो टोमॅटो वगैरे आहे, म्हणजे तो तेल साईडला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये एक चमचभर साजूक तूप टाकते.
तुम्ही नाही नसेल टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल. आणि याला असं सगळं परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपला वाटण आणि कांदा पूर्ण एकजीव झालेला आहे. आता आता आपण याच्यामध्ये हा मॅरिनेट केलेला चिकन टाकून घेणार आहोत. जवळजवळ मला आता एक तास झालेला आहे मी हा चिकन मॅरिनेट करायला ठेवलेला. आता आपण तो याच्यामध्ये असा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आणि या वाटणामध्ये असं सगळं मिक्स करून घ्यायचंय त्याला व्यवस्थित. एकदम मस्त. आणि चिकन शिजायला वेळ लागत नाहीये, दहा मिनिटात चिकन हा शिजून होईल. इथे आपला भात पण रेडी झालेला आहे. चिकन तर वाफेवरच शिजतोय, पण आता मी हे वाटण आणि हे मॅरिनेट केलेलं याच्यातल्या याच्यात पाणी टाकून थोडंसं त्याच्यात मी पाणी टाकून घेते. थोडी ओलसरच मला बिर्याणी बनवायची आहे. तुम्ही पाहू शकता छान असा साईडला तेल सनी साठलेला आहे. आणि ह्या वाटण वगैरे याच्यातला मी थोडासा पाणी टाकून घेते आणि सगळं असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि याला मीडियम गॅसवरती आपण हा झाकण ठेवून मी दहा मिनिटं शिजून घेते. इथे पाच मि इथे पाच मिनिटं झालेली आहेत. भाजी आपण एकदा चेक करूया. मस्त, तुम्ही पाहू शकता किती पाणी सुटलंय तिला. हा चिकनचा सुगंध तर एकदम मस्त येतोय. अजून आपण तिला पाच दहा मिनिटं अशीच वाफेवर शिजवून घेऊ. चिकन लगेच शिजतोय, तुम्ही पाहू शकता ऑलरेडी तर चिकन शिजलेला आहे. अजून पाच मिनिटं आपण याला ठेवूया. इथे पाच ते सात मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी तरी आलेली आहे. चिकनचा एखादा पीस काढून शिजलाय का बघूया.
हा बघा, तुटतो म्हणजे चिकन शिजलेला आहे. आता आपण याच्यातच जो भात शिजवून घेतलेला आहे तो टाकून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर ह्या याच्यातनं थोडासा तुम्ही रस्सा भाजी थोडीशी साईडला काढून ठेवू शकता. इथे जो आपण कांदा जो तळून घेतलेला तो पण छान असा एकदम कुरकुरीत झालेला आहे. हे बघा, आवाज ऐकू शकता, एकदम मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. हा बघा, कट करून घेतला असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथं आपण आता भाजूया. कांदा वगैरे कट करून ठेवलेला आहे तो आपल्याला थोडासा टाकून घ्यायचा आहे. आणि पूर्ण भातात नाही, आपल्याला एक साईडलाच थोडासा फूड कलर टाकायचा आहे, थोडं थोडं. नंतर थोडीशी आपण कोथिंबीर कट केलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. आणि इथे मी केवडा इसेस घेतलेला आहे, तो ऑप्शनल आहे, न टाका नाही तर स्किप केलं तरी चालेल. एक ते दोन थेंब मी ते टाकून घेते. पुन्हा मी याच्यावरती भाताचा थर लावून घेते. असं व्यवस्थित आपल्याला हे पूर्ण लावून घ्यायचं आहे. आणि कुकरमध्ये बनवलं म्हणजे तिला दम हे करताना पेपर वगैरे लावायला लागत नाहीये. हे अशी व्यवस्थित टाकून घेतली की पुन्हा आपण त्याच्यावरती हा थोडासा कलर म्हणजे आपला भात छान असा येलो व्हाईट कलर होईल. थोडीशी कोथिंबीर, थोडासा कांदा चीर कट तळलेला, आणि याच्यावरती आपण आता पुन्हा एक लेअर लावून देऊ. मी भाजीची नाही लावलेली, फक्त राईसच आपल्याला लावून घ्यायचे असं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही भाजी साईडला काढून भाजीची पण अशी एक दोन लेअर लावू शकता. तुम्ही पाहू शकता.
थोडीशी अशी दाबून घ्यायचं, म्हणजे तिला वाफ लवकर लागेल, कारण आपण टाकला तेव्हा असं वरतून वरतून टाकतोय ना, मग ते असं फुलल्यासारखं राहतो. आता हे मी व्यवस्थित असं दाबून घेतलंय. आता पुन्हा याच्यामध्ये मी थोडासा कांदा टाकून घेतेय. आणि कांदा राहिला जरी आपण हवाबंद डब्यामध्ये ठेवला तर छान असा आठ पंधरा दिवस राहतोय, खराब होत नाही. थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा कलर, थोडासा केवडा इसेस एक दोन थेंब फक्त, बस. छान असा वरतून थोडासा आपल्याला साजूक तूप टाकून घ्यायचा आहे. प्रत्येक थराला लावायचा असतोय, असं व्यवस्थित आपल्याला पाहिजे तितकं आपण तूप वरतून टाकून घ्यायचा. आणि आता आपण त्याला झाकण देऊन दहा मिनिटासाठी ठेवून देऊया. गॅस चालू करून दहा मिनटं आपण याला एकदम गॅसची फ्लेम बारीक ठेवून दहा मिनिटासाठी ठेवून देऊया. नाही इथे थोडासा कांदा शिल्लक राहिलेला आहे, तो मी या हवाबंद डब्यामध्ये ठेवून देते. दहा पंधरा दिवसांनी किंवा एक महिना पण हा कांदा छान असा राहतो, खराब होत नाही आहे. तो आपण जेव्हा पाहिजे तेव्हा हा घेऊ शकतोय. इथे दहा मिनटं झाले आहेत, आपण बघू शकता एकदम मस्त. बघा, तर आपण ची फ्लेम बंद करूया आणि खाली उतरून घेऊया. तर इथे आपली बिर्याणी तयार आहे. तर तुम्ही बघू पाहू शकता एकदम मस्त. तर आपण ही बघा गरमागरम अशी चिकन बिर्याणी, तर एकदा नक्की करून बघा. बिर्याणीचा सुगंध तर इतका मस्त येतोय, एकदा ह्या पद्धतीने नक्की करून बघा.
तर बघू शकता गरमागरम मस्त चिकन बिर्याणी तर जबरदस्त अशी झालेली आहे आणि सुगंध तर तिचा मस्त घमघमाट सुटलेला आहे. तर एकदा नक्की बनवून बघा ना. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.